नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे फिश पॉईंट कोकण या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज पुन्हा एकदा जात आहोत आपण मासेमारी करायला. जाळ टाकलेलंच आहे रात्री, आता मासे काढायला जातो आहे. बघूया आपल्याला काय भेटतं ते. चला जाऊया मासे पकडायला. हे बघा, ही फुलं आहेत ना, ही बरोबर नवरात्र उत्सव येतो तेव्हाच येतात. मार्वेल म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्की कळवा. बघू शकता किती फुलं आली ते त्याला. पूर्वी जी लोकं आहेत ना, ही फुलं माळ विणण्यासाठी वापरायचे, माळ तयार करण्यासाठी घटावरती देवीच्या उत्सवात. यांचा पिरियड ह्या टायमिंगला बरोबर असतो. हे बघा, भरपूर फुलं आली आहेत. हा बघा नजारा, सकाळचे पावणे सात झाले आहेत. सुंदर अशी कोकणची सकाळ बघू शकता. दोन दिवस काहीच व्हिडिओ टाकला नव्हता मी, सध्या आम्ही मुळे काढायला जातो शिंपल्या, त्याचा एक व्हिडिओ बनवायचा आहे खाडीतला, तो लवकरच टाकेन मी पुढच्या आठवड्यात. आता ताण नाही आहे, पाणी नाही, रात्रीच आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ एवढा खास होणार नाही. म्हणजे पूर्ण कसं काढतात, दोन प्रकार येतात त्याच्यात, एक पायाच्या अंगठ्याने उठून हे करतात आणि एक म्हणजे डायरेक्ट कोंडा मारतात जाळ्यात. आलेला आहे जाळ आपला, पाणी एकदम काचेसारखं आहे, दिसतंय आतलं सगळं. तुम्ही बघू शकता कोकरी दिसते पाण्यात. जास्त मासे काय नाही वाटतं, दोन कुर्ल्या दिसतात आहेत फक्त. हा एक चिराई मासा आहे, अडकलाय. आज काय नाही भेटलाय, एवढे दोनच मासे दिसतात आहे, कायच नाही. शांत पाणी आहे एकदम किनाऱ्यावरती.
हा ब्लॉग इथेच संपवतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन काहीतरी घेऊन. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकीन ते तुम्हाला पाहता येतील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.